शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील आदर्श शाळा पुरस्कार निवडीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या आदर्श शाळा पुरस्कार निवडीसाठी आमच्याकडे कनिष्ठ प्राथमिक शाळा आणि वरिष्ठ प्राथमिक शाळा अशा दोन गटामध्ये हे पुरस्कार दिले जातात. यामध्ये कनिष्ठ प्राथमिक शाळांमध्ये बावीस प्रस्ताव प्राप्त झाले होते आणि वरिष्ठ प्राथमिक शाळांसाठी तेवीस प्रस्ताव असे एकूण पंचेचाळीस प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यांची छाननी करून अंतिम आपण निकाल तयार केलेला आहे आणि यामधून निवड करण्यात आलेल्या ज्या आदर्श शाळा आहेत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता त्या तालुकानिहाय याप्रमाणे आहेत. कनिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये मंडणगड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बानकोट किल्ला उर्दू ही शाळा आहे. दापोलीमधून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिवाजीनगर भोंजाळी, खेडमधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबवली, चिपळूणमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुशिवडे शिगवणवाडी नंबर दोन, गुहागर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचेरी सडा नंबर तीन, संगमेश्वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माभळे घडशीवाडी, रत्नागिरी तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवार आंबेरे नंबर दोन, लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाफेट नेमन आणि राजापूरमधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोसम नंबर दोन या कनिष्ठ प्राथमिक शाळा आहेत. आणि वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये मंडणगडमधील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पाचरळ, दापोलीमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरसोली नंबर एक, खेडमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा भोसले नंबर एक, चिपळूणमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मांडकी खुर्द, गुहागरमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेलदूर घरटवाडी नंबर एक आणि संगमेश्वरमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हातीव नंबर एक, रत्नागिरीमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा भोके आंबेकरवाडी, लांजामध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुवे नंबर दोन आणि राजापूरमधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कशेळी नंबर पाच अशा नऊ शाळा, अशा कनिष्ठ प्राथमिकमधील नऊ आणि वरिष्ठ प्राथमिकमधून नऊ अशा अठरा शाळांना सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जिल्हा परिषद रत्नागिरीचा आदर्श शाळा पुरस्कार म्हणून जाहीर करण्यात येत आहे.